नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, Zee Marathi वाहिनीवरील माझी तुझी रेशीमगाठ आणि आता laxmi nivas या मालिकेमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत असलेली प्रसिद्ध मराठी अभिनेत्री swati deval ही सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेमध्ये आलेली आहे. अभिनेत्री स्वाती हिने संगीतकार तुषार देवल यांच्यासोबत प्रेमविवाह केला आहे. मात्र लग्नानंतर ती तिच्या सासू सासऱ्यांपासून वेगळी राहायला लागली आहे आणि यामागचं कारण देखील तिने सांगितलं आहे. कारण सांगायच्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. तर सासू सासऱ्यांपासून वेगळं राहावं लागलं याबद्दल बोलताना ती म्हणाली, माझ्या लग्नानंतर आम्ही साधारण 6 ते 7च दिवसात वेगळं राहायला लागलो, कारण माझ्या सासरकडच्यांचं म्हणणं होतं की त्यांच्याकडे दररोज सकाळी सकाळी 4 ते 5ला उठणं व रात्री 9 वाजता झोपणं या प्रकारात मी कुठेच मोडत नव्हते. मी काय आणि तुषार काय, आमचं फील्ड वेगळं होतं आणि त्याच फील्ड वेगळं होतं आणि आता सासू सासऱ्यांचं ते काट्यावरचं आयुष्य, त्यात आपलं कुठं जमणार नाही, पुढे जाऊन कसलाही वादविवाद नको म्हणून त्यांनीच त्यांच्याकडून तो डिसिजन घेतला होता. याचा अर्थ मी वेगळे राहिले असा झालेला नाहीये. याच दरम्यान स्वाती आणि आजपर्यंत बऱ्याच मराठी मालिकेंमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.